लक्ष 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 लक्ष.
बंदुकीचा धाक दाखवून अपहरण करून खंडणी वसूल करणारे अपहरणाचा कट रचणारे आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरची कामगिरी. दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास काटेगल्ली सिग्नल, पुणा रोड, नाशिक येथून फिर्यादी निकू उर्फ निखिल दर्यानानी यांचे तीन अनोळखी इसमांनी अपहरण करून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जिवंत सोडण्यासाठी त्यांच्याकडून एक कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख रुपये रोख रक्कम घेतल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता एकशे चाळीस दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच सह भारतीय हक्क कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस, सत्तावीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार अशांनी गुन्ह्याचे घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूचे सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करून चार दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपितांचा मागमूस घेऊन सदर आरोपितांचे नावे निष्पन्न केली. सदर आरोपी यांचे मित्र व नातेवाईक राहत असलेले ठिकाण कसबे सुकणे, संभाजीनगर येथून Waluj M I D C परिसरात आरोपितांचा शोध पोलीस अंमलदार दोन हजार एकशे चोपन्न राहुल पालखेडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे नाशिक येथे आलेले असून ते विल्होळी भागात असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने विल्होळी भागात सापळा रचून शिताफाने इसम नामे मोहम्मद अनवर सय्यद, वय वर्ष तीस, राहणार प्रज्ञानगर, नानावली, नाशिक, सादिक लतीफ सय्यद, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार लेखानगर, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण तीन लाख आठ हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपितांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील अपहरण व्यक्ती निखिल दर्यानानी यांच्या भावाच्या दुकानावर काम करणारे इसम नामे अल्फरान शेख, अहमद शेख यांनी अपहरण व्यक्ती याच्याबाबत माहिती पुरवल्याबाबत सांगितलं. त्यानंतर सदर अपहरण व्यक्तीचे अपहरण करून त्याच्याकडून एक कोटीची खंडणीची मागणी करून त्याच्याकडून पंधरा लाख रुपये खंडणी घेतल्याबाबत कबुली दिली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपी हे वडाळा गाव भागात फिरत असल्याबाबत पोलीस हवालदार आठशे एकोणसत्तर महेश साळुंके व पोलीस अंमलदार एक हजार चारशे पाच आप्पा पानवळ यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्याप्रमाणे वनपोलीस निरीक्षक मधुकर कड यांना माहिती दिली असता त्यांनी सदर आरोपितांचा शोध घेण्याकामी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पथक तयार करून सदर पथकाने वडाळा गाव भागातून इसम नामे एक अल्फरान अस्पाक शेख वय वर्ष पंचवीस राहणार चौक मंडई भद्रकाली नाशिक, अहमद रहीम शेख वय वर्ष पंचवीस राहणार वडाळा गाव नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार मंगेश साळुंके, उत्तम पवार, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, राम बर्डे, मुख्तार शेख, रोहिदास लिलके, जगेश्वर बोरसे, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सुकाम पवार, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरहोते अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, Nashik, Maharashtra police.